शहादा शहरातील धान्य मार्केटजवळील धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकचे एटीएममध्ये बटेसिंग पोड्या पावरा, वय सव्वीस, राहणार रोजवा तळोदा हे आपले एटीएम कार्ड घेऊन आले असता त्यांना दोन हिंदी भाषिक बोलत असलेल्या नागरिकांनी त्यांचे एटीएम कार्ड अदलाबदल करून त्यांची चाळीस हजार रुपयात फसवणूक झाल्याचा प्रकार शहादा येथे घडला आहे. सविस्तर वृत्त असे की बटेसिंग पोड्या पावरा हे दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी शहादा शहरातील धान्य मार्केटजवळील एटीएम मशीनमधून पैसे काढण्यासाठी आले होते, परंतु त्या ठिकाणी दोन इसमांनी त्यांना बोलत बोलत त्यांच्याकडून त्यांचे एटीएम कार्ड बदल करून घेतले व गोविंद कॉम्प्लेक्स शहादा येथील एटीएम मधून बटेसिंग पोड्या पावरा यांच्या एटीएम कार्डचा व पिनचा वापर करून चाळीस हजार रुपये काढून घेऊन फसवणूक केली. म्हणून बटेसिंग पोड्या पावरा यांच्या फिर्यादीवरून अज्ञात अनोळखी इसमांविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या आदेशान्वये घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतापसिंग मोहिते हे करीत आहेत. Prashna Chinha News network, Shahada.